नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भारताचा सत्याहत्तरावा पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त आपण भाषण ऐकणार आहोत. स्वातंत्र्य दिनाचे भाषण. आदरणीय प्राचार्य, शिक्षक, उपस्थित सर्व पाहुणे आणि माझ्या सर्व प्रिय मित्रांनो, आज आपण देशाचा सत्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. संपूर्ण देश स्वातंत्र्याच्या उत्सवात मग्न झाला आहे. देशाच्या स्वातंत्र्याच्या दिनानिमित्त मी तुम्हा सर्वांना शुभेच्छा देते. तसेच मला माझे विचार तुमच्यासमोर मांडण्याची संधी दिल्याबद्दल सर्वांचे आभार. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस हा तो दिवस आहे जेव्हा आपल्या देशाला ब्रिटिशांच्या दोनशे वर्षाच्या गुलामगिरीतून स्वातंत्र्य मिळाले. ब्रिटिश राजवटीत देशातील जनतेवर अनेक अत्याचार झाले. इंग्रजांच्या अत्याचारातून देशातील जनतेची सुटका करण्यासाठी शेकडो स्वातंत्र्य सैनिकांनी बलिदान दिले. अनेक क्रांतिकारक आणि स्वातंत्र्य सैनिकांनी देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यात मोलाचे योगदान दिले. या सर्व क्रांतिकारकांना आणि स्वातंत्र्य सैनिकांना श्रद्धांजली अर्पण करण्याचा हा दिवस आहे. या दिवशी देशाचा प्रत्येक प्रदेश तिरंग्यासह राष्ट्रध्वजाने दिसत असला तरी राष्ट्रीय स्तरावर मुख्य कार्यक्रम दिल्लीतील लाल किल्ल्यावर होतो. स्वातंत्र्य दिनी देशाचे पंतप्रधान लाल किल्ल्याच्या तटबंदीवरून लोकांच्या शुभेच्छा स्वीकारतात आणि राष्ट्रध्वज फडकवतात. एकतीस तोफांची सलामी दिली जाते. नंतर ते देशाला संबोधित करतात. पंतप्रधानांचे भाषण ऐकण्यासाठी पहाटे पहाटेपासूनच लोक लाल किल्ल्यावर पोहोचतात. आपल्या भा भाषणात पंतप्रधान भविष्यातील योजना सांगतात आणि देशाच्या उपलब्धीचाही उल्लेख करतात. कार्यक्रमात जवानांद्वारे पंतप्रधानांना सलामी दिली जाते. आर्मी बँडचे सूर ऐकण्यासारखे आणि मनमोहून टाकणारे असतात. मित्रांनो, दरवर्षी पंधरा ऑगस्ट येतो आणि आपण मुक्त आहोत आणि मुक्त राहू ही भावना आपल्या हृदयात आणि मनात जागृत होते. हा सर्वात मोठा राष्ट्रीय सण राष्ट्र आणि राष्ट्रीयत्वाचा स्फुरण निर्माण करतो. वर्षभरात राष्ट्राने काय गमावले आणि काय सापडले याचा हिशेब सांगितला जातो. भारत मातेसाठी आणि भारताच्या स्वतंत्र अधिकारासाठी कर्तव्याची भावना जागृत होते.
चला राष्ट्रध्वजाला वंदन करूया. राष्ट्राच्या कल्याणासाठी आपल्या संकल्पांचा पुनरुच्चार करूया. देशाच्या विकासासाठी आणि सुरक्षिततेसाठी आणि देशवासियांच्या कल्याणासाठी सदैव समर्पित राहण्याची शपथ घेऊया. अनेक देश तरी देश एक, अनेक जाती तरी देश एक, अनेक धर्म तरी देश एक, अनेक भाषा तरी देश एक, असा हा निरनिराळ्या रंगांनी बहरलेला भारत सगळ्यांना सामावून घेणारा. माझ्या देशातील सर्व बंधू भगिनींना स्वातंत्र्य दिनाच्या लाख लाख शुभेच्छा. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.